नक्की 13,560 की 14,114? संपूर्ण व्हिडिओ पहा, नक्की सगळे माहिती समजेल. आणि नवीन विद्यार्थ्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून कोणतीही पोलीस भरतीची माहिती आपल्याकडून मिस होणार नाही. कारण की आता पोलीस भरतीचं वातावरण झाले सुरू आणि पोलीस भरती होते आपली काही दिवसातच सुरू. त्याच्यामुळे सर्व अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉन पण प्रेस करा. चला तर मग जास्त उशीर न करता आपण करतो आपल्या आजच्या लेक्चरला सुरुवात. नमस्ते, नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं पुन्हा एकदा आपला आवडतं युट्यूब चॅनल police bharti guru harde sir. आपल्या आवडतं युट्यूब चॅनलमध्ये मी आपला मित्र harde sir सर्वांच्या ठिकाणी मनापासून स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, खरं तर आज बातमी आलेली आहे, तुम्ही पाहिलं असेल साम टीव्हीवरती बातमी होती की ऑक्टोबरपासून 13,000 पोलिसांची भरती होणार किंवा हे होणार. आणि आज मित्रांनो मंत्रिमंडळाची महत्त्वाची बैठक होती, त्याच्यामध्ये पोलीस भरतीचा विषय सुद्धा घेण्याची शक्यता आहे. आणि मित्रांनो विषय काय झाला का ते जे बॅनर जे काही फोटो आले साम टीव्हीच्या संदर्भात ते तुम्ही सर्वांनी मला पाठवले मोठ्या प्रमाणात. त्याच्यामुळे मी म्हटलं आता एक 5 मिनिटं जास्त वेळ नाही घेणार मी तुमचं, फक्त मोजून 5 मिनिटं व्हिडिओ पहा, खूप महत्त्वाचा आहे. त्याच्यामध्ये त्यांनी सांगितलं की ऑक्टोबरपासून 13,560 जागांची भरती. आणि काल जे परिपत्रक एक 4 दिवसापूर्वी मी मागचे व्हिडिओ दाखवलं होतं ते काल व्हायरल झालं तर त्याच्यामध्ये 14,114 म्हणजे नक्की जागा किती येणार आहेत हे आपल्याला कन्फर्मेशन माहीत नाही, प्रॉपरली कोणाला माहीत नाही का नक्की जागा येणार किती आहेत. म्हणजे याच्यामुळे काय होते का मुलं कन्फ्यूज होतात मोठ्या प्रमाणात, ग्राउंड कधी सुरू होणार ह्या सगळ्या ड्युटी. आता त्याच्यामध्ये तुम्हाला मी प्रॉपरली एक गोष्ट देऊ शकतो किंवा मी प्रॉपरली तुम्हाला एक पद्धतीने एक सांगू शकतो की बुवा अशा पद्धतीने तुम्ही हे पाहू शकता, कशा पद्धतीने हे तुम्ही पाहू शकता. हे जे पत्रक आलं होतं आपल्याला सर्वात प्रथम हे पत्रक आलं होतं, तुम्ही पाहू शकता मंत्रिमंडळाच्या बैठकीचे इतिवृत्त आलं होतं हे. आणि याच्यामध्ये मी तुम्हाला एक 8 दिवसापूर्वीच ते सांगितलं होतं. आणि त्याच्यानंतर तुम्ही पाहू शकता मी नाही, त्याच्यानंतर कारागृह शिपाई संवर्गाचे जे होतं 14,000 म्हणजे सगळे मिळून 14,114 जागा रिक्त होत्या आणि ते 100% भरण्यास वित्त विभागाच्या शिथिलता देण्यात आली होती. म्हणजे एक लक्षात ठेवा एक गोष्ट का हे जे होतं पत्रक, हे जे पत्रक होते मी त्यावेळेस दाखवलं होतं, याच्यामध्ये 14,114 जागा दाखवलं होतं, बरोबर. म्हणजे हे जे पत्रक आहे हे अधिकृत पत्रक आहे किंवा प्रॉपरली पत्रक आहे का ज्याच्यामध्ये 14,114 जागा दाखवल्या होत्या. आता याच्यानंतर प्रश्न काय झाला मित्रांनो पुढे, आणि हे पण सांगण्यात आलं होतं का OMR seat लेखी परीक्षा घेण्यास मान्यता देण्यात आलेली. काय सांगितलं होतं का OMR seat लेखी परीक्षा घेण्यास काय मान्यता, म्हणजे हे पूर्णपणे याच्यावरती होतं. ओके, आता हे झालं कालचं. परत आता आज काय झालं, आज तुम्ही पाहू शकता आज हे आलं ऑक्टोबरपासून 13,560 पोलिसांची भरती. आज काय आले का ऑक्टोबरपासून 13,560 पोलिसांची भरती, हे आजच्या साम टीव्हीला आलेले सकाळची बातमी आहे. म्हणजे विषय काय मित्रांनो का नक्की 14,114 का 13,560 याच्यामध्ये सगळेजण कन्फ्युज, पण डोंट वरी, काळजी करू नका मित्रांनो. पोलीस भरती ही फिक्स होत आहे, सप्टेंबर ऑक्टोबरपर्यंत त्याची जाहिरात येण्याची दाट शक्यता आहे. म्हणजे सप्टेंबरमध्येच म्हणा, ऑक्टोबर पण नाही, म्हणजे आपल्या हातामध्ये फक्त अजून 1 ते 2 महिने, याच्यापेक्षा जास्त वेळ आपल्या हातामध्ये नाही, हे पहिल्यांदा आपण क्लिअर करून घ्या. त्याच्यानंतर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे मित्रांनो या ठिकाणी तुम्ही पाहू शकता त्यांनी हे पण सांगितलं का निवडणुकीपूर्वी अर्ज भरण्यास प्रारंभ होणार आहे. काय सांगितलं, अर्ज भरायला जी प्रारंभ होणार हा निवडणुकीपूर्वी आहे. म्हणजे मी तुम्हाला कालच्या परवाच्या एक व्हिडिओमध्ये सांगितलं होतं का कदाचित आचारसंहिता कदाचित आचारसंहिता लागू होण्यापूर्वी अर्ज भरू शकतात. आचारसंहितेमध्ये तुम्हाला ऑनलाईन फॉर्म भरायला काही अडचणी येत नाही. आलं लक्षामध्ये? मग आचारसंहिता इलेक्शन झाल्यानंतर त्या ठिकाणी पुढे होणार आहे. आणि मी तुम्हाला तेव्हाही सांगितलं होतं आणि आजही सांगतो, भरती प्रक्रिया ही डिसेंबरपर्यंत सगळी पूर्ण होणार नाही. आपली भरती प्रक्रिया जाहिरात जरी आली, फॉर्म भरून घेतले किंवा इव्हन सुरू जरी झाली तरी सगळी प्रोसेस अंतिम टप्प्यात व्हायला किंवा सगळी प्रोसेस व्हायला आपल्याला 100% मित्रांनो 2026 उजाडणार आहे, त्यात कुठल्याच प्रकारची शंका नाही. आणि जे विद्यार्थी तयारी करतात त्यांनी सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कारण अतिशय महत्त्वाची माहिती, महत्त्वाचे अपडेट रोजच्या रोज तुम्हाला या ठिकाणी मी देत असतो. त्यानंतर जे विद्यार्थी या ठिकाणी भरतीची तयारी करतायत त्या विद्यार्थ्यांना एक नक्की सांगाल की ही जी भरती तुमच्यासाठी एकदम महत्त्वाची भरती असणार मित्रांनो, कारण याच्यानंतर लगेच भरती निघेल ना निघेल माहिती नाही, कारण का पुढं कुंभमेळा ह्या त्या बऱ्याच गोष्टी आलेल्या आहेत, त्याच्यामुळे परत प्रशासन पण आणि अर्थ विभाग पण एकदम व्यस्त असेल, त्याच्यामुळे पुढं भरती निघेल. पण ही भरती जी असेल ही आपल्यासाठी अतिशय महत्त्वाची भरती असणार, त्याच्यामुळे लक्षात. त्याच्यानंतर 13,000 पासून अजून एक महत्त्वाची बातमी आजच्या आत्ता भेटते. आता काही वेळापूर्वी मीटिंग सुरू झालेली मंत्रालयामध्ये, मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्र्यासह सर्व मंत्रिमंडळाची एक मीटिंग सुरू झाली, बैठक सुरू झाली महत्त्वाची. आणि त्याच्यामध्ये अशी बातमी आहे ABP माझाला की पोलीस भरती संदर्भात बैठकीत होणार मोठा निर्णय. म्हणजे आज सुद्धा आपल्याला पोलीस भरती संदर्भातली काहीतरी अपडेट, अधिकृत महत्त्वपूर्ण अशी अपडेट आज पण आपल्याला त्या ठिकाणी मिळू शकते. आलं लक्षामध्ये? सर्वांनी या गोष्टीकडे बारकाईने लक्ष द्या, एकदम अपडेट मिळू शकते. किंवा त्याच्यानंतर अजून एक तुम्हाला सांगतो, अनेक दिवसापासून पोलीस भरतीसाठी तरुणांची प्रतीक्षा, आणि जी प्रतीक्षा आहे तरुणांची ती कदाचित आज जी बैठक होणार त्या बैठकीत काहीतरी निर्णय होऊ शकतो आणि त्या निर्णयामधून तुम्हाला काहीतरी अपडेट मिळू शकते. त्यानंतर सर्वात महत्त्वाचं वयवाढ संदर्भात मित्रांनो, वयवाढीचा GR अजून आलेला नाही, वयवाढ होणार आहे याबद्दल सगळे यंत्रणा पॉझिटिव्ह आहे. मुकुल भाऊन त्यांनी पण आंदोलन असेल किंवा बाकीच्या गोष्टी असेल किंवा मंत्रालय ते असेल ते सगळ्या गोष्टी केलेल्या आहे. त्या गोष्टींचा एक लेखाजोखा घेता का वयवाढ होणार आहे सचिव कार्यालयातून आपल्याला तशी पॉझिटिव्ह बातमी आहे. मात्र ती वयवाढ नक्की भेटणार कोणाला हा फार मोठा प्रश्न आहे. बरं, भेटणार कोणाला याच्यापेक्षा महत्त्वाचा प्रश्न म्हणजे जरी भेटली तर ती कधीपासून भेटणार हो मोठा प्रश्न आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं, जोपर्यंत GR काढत नाही तोपर्यंत एक्झॅक्ट सांगू शकत नाही. आपण तर मागणी त्यांना सगळी केलेली, एक संधी सर्वांना द्या, परंतु जर त्यांनी दिलीच नाही एक संधी सर्वांना, विशेष संधी जर दिली नाही तर मग आपण काय करणार ना, हा मोठा प्रश्न. त्याच्यामुळे वयवाढ नक्की भेटणार कोणाला हा फार मोठा प्रश्न आहे. त्याच्यामुळं तेव्हा GR येईल, त्याच्या मात्र जाहिरात येण्यापूर्वीच तो वयवाढी संदर्भात तसा GR येईल किंवा जाहिरातीत मेन्शन करून येईल का वयवाढ एवढ्या एवढ्या विद्यार्थ्यांना, कारण का नक्कीच वयवाढ भेटणार आहेत काय, कारण PSIला पण 2 वर्ष शिथिल झाली म्हणजे आपल्याला 1-2 वर्ष शिथिल होण्याची शक्यता आहे. त्याच्यामुळे वयवाढवाले विद्यार्थी असतील, भरतीवाले विद्यार्थी सगळे फार कन्फ्युजन, सारखे सारखे कॉल करतायत. मात्र मी प्रत्येकाचा रिप्लाय देऊ शकत, कॉल रिसिव्ह नाही होऊ शकत, कामात असतो व्यस्त. मात्र एक गोष्ट नक्की सांगेल का भरती येणार आहे आणि भरती होणार आहे. कधी मागं होईल, सप्टेंबरच्या ऑक्टोबर होईल, ऑक्टोबरचे नोव्हेंबर, मागं ग्राउंड मागं पुढं होईल, मात्र भरती प्रक्रिया ही शार्प सुरू होणार आहे. त्याच्यामुळे आपण सर्वांनी या ठिकाणी प्रॉपरली तयारी करायची. तुम्हाला माहीत असेल या ठिकाणी पण त्यांनी सांगितले, पाहू शकता 14,000 पदांना मंत्रिमंडळाच्या बैठकीत मिळणार लक्षामध्ये म्हणजे हे भेटणार आहे आज त्याला आपल्याला भरतीसाठी हिरवा कंदील भेटणार आहे. लक्षामध्ये 14,000 पदांना, म्हणजे बरोबर आहे. सगळ्या बातम्या आजच्या आहेत बरं का, आत्ता लेटेस्ट बातम्या आहे, पेपरच्या लेटेस्ट बातम्या आहेत, त्याच्यामुळे लक्षात ठेवा. आज जी काही आत्ता मंत्रिमंडळाची बैठक सुरू झालेली आहे, अतिशय महत्त्वाची जी कॅबिनेट मंत्रिमंडळ बैठक असते ती आता सुरू झालेली आहे. त्याच्यामध्ये आपल्याला मंत्रिमंडळाची बैठक 3-4 वाजेपर्यंत कदाचित ज्यांचे काही आज निर्णय होतील ते निर्णय आपल्याला त्या ठिकाणी संध्याकाळपर्यंत समजतील. त्याच्यामध्ये कदाचित आपला आजचा पोलीस भरतीचा विषय घेण्याची दाट शक्यता आहे आणि जर त्याच्यामध्ये आपला आज पोलीस भरतीचा विषय जर घेतला तर नक्कीच आपल्याला समजेल का भरती प्रक्रिया केव्हा होते, गृहमंत्री साहेब आता काय त्याच्यावरती निर्णय घेतात त्याच्याकडे सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. मित्रांनो, यामुळे मी तुम्हाला सांगितलं होतं की भरती होणार आहे, भरतीचा काही विषय नव्हता. हे परिपत्रक वगैरे मी तुम्हाला सगळे दाखवलेले आहेत. आता विषय असा आहे की ग्राउंड कधीपासून सुरू होणार? जर सप्टेंबरला जर जाहिरात आली मित्रांनो तर आचारसंहिता दिवाळीनंतर आपल्या इलेक्शन हा लक्षामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणूक होतात, ह्या दिवाळीनंतर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका पार पडणार आहे. मग ह्या जर दिवाळीनंतर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका जर दिवाळीनंतर पार पडणार असतील तर लक्षात ठेवा, आचारसंहितेच्या पूर्वी जरी फॉर्म भरून घेतले तर आचारसंहितेत ग्राउंड वगैरे त्या गोष्टी अडचण येत नाही काही, मात्र आपली फॉर्मची संख्या जी आहे ही मोठ्या प्रमाणात असणार किंवा जास्त असणार, त्याच्यामुळं कदाचित त्या ठिकाणी काय होणार का घेणार नाही, कुठल्याच पद्धतीचं घेणार नाही. म्हणजे आपलं ग्राउंड हे नेहमीप्रमाणे, मी एक वर्षापासून तुम्हाला वारंवार सांगत आलो का भरती प्रक्रिया ही नेहमीप्रमाणे होणार आहे. म्हणजेच आपले डिसेंबर जाणार, डिसेंबर नोव्हेंबर डिसेंबरला सगळ्या प्रक्रिया व्यवस्थित सुरळीत चालू होणार आणि त्याचा निकाल लागता करता जानेवारी फेब्रुवारी मार्चपर्यंत जाणार. मार्चला तुम्ही जॉईनिंग आणि आपलं रेग्युलर सीजन जसं चालू राहतं तसं, म्हणजे तुमचं जे ग्राउंड होणार आहे हे ग्राउंड पूर्णपणे हिवाळ्यामध्ये तुमचं ग्राउंड होते. म्हणजे आपला जो हिवाळा आहे हा ऑक्टोबर नोव्हेंबर डिसेंबरला सुरू होतो, म्हणजे बरोबर ऑक्टोबरपासून पुढं, म्हणजे तुमचं ग्राउंड जे आहे दिवाळीनंतर ग्राउंड होऊ शकतं, मात्र दिवाळीच्या अगोदर फॉर्म भरून घेतले जाऊ शकतात. त्याच्या आधी सगळ्यात महत्त्वाचं आहे का आपल्याला वयवाढीसाठी विद्यार्थ्यांना आता त्या संदर्भात मुकुल भाऊशी मी बोलतो थोड्या वेळात आणि त्याला पण लाईव्ह घेतोय मुकुलला पण, मग त्यांच्याकडे काही महत्त्वाच्या माहिती महत्त्वाच्या अपडेट्स असतात, कारण ते मुलं सतत मंत्रालयामध्ये जात असतात किंवा कंटिन्यू असतात, ह्या गोष्टी पण देतो. आता हे परिपत्रक तुम्ही पाहिले, मी तुम्हाला दाखवलं, हे परिपत्रक आमच्या 8 दिवसापूर्वी आलं होतं, आलं लक्षामध्ये, त्याचा व्हिडिओ पण मी तसा तुम्हाला दिला होता. मात्र लक्षात घ्या, त्यानंतर आपल्याला वाटलंच तर आपण ह्या मंचच्या एंडिंगला जर गरज पडली तर आपण मंत्रालयात पण जाण्याची दाट शक्यता आहे. मंत्रालयात सुद्धा जायची वेळ आली तर त्या ठिकाणी सुद्धा वय वाढवायला सर्व विद्यार्थ्यांनी आपल्या तयारीत राहायचे. आपल्याला जर मंत्रालयात जर जायची वेळ आली तर मंत्रालयात सुद्धा आपल्याला त्या ठिकाणी जावं लागणार आहे, त्यासाठी तुम्ही पण तयार राहायचं आहे. ओके, त्यानंतर जागा ह्या 13,560 नाही तर 14,114 ह्याच जागा आपल्या असणार आहे, लोड घ्यायचं काम नाही. आचारसंहिता आणि जाहिरात नेमकं त्याचं समीकरण कसं आहे, आचारसंहितेचा जाहिरातीचा काय संबंध नाही. आचारसंहितेपूर्वी एक दिवस सुद्धा जाहिरात येऊ शकते आणि तुम्ही फॉर्म आचारसंहितेत भरू शकता. ऑनलाईन फॉर्म आचारसंहितेत भरायला काही अडचण नाही, तुम्हाला काही ते घेऊन जायचं नाही कुठं कार्यालयामध्ये. मात्र आचारसंहिता संपल्यानंतर निवडणुकीचा निकाल वगैरे सगळं झाल्यानंतर आपली प्रक्रिया सुरू होईल, म्हणजे याला अजूनही आपल्या हातामध्ये 2-3 महिने चांगल्या पद्धतीने आहे, ही पहिली गोष्ट तुम्ही लक्षात ठेवा. ओके, ठीक आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला सर्वांनी त्याबद्दल मी तुमची धन्यवाद देतो तुम्हाला. आणि नवनवीन माहिती नवनवीन अपडेट असेच व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनल लगेच सबस्क्राईब करून घ्या, शेजारील बेल आयकॉन पण प्रेस करा, जेणेकरून इथून पुढच्या सगळ्या अपडेट तुम्हाला पोलीस भरतीच्या संदर्भातल्या सगळ्या अपडेट तुम्हाला या ठिकाणी मिळत जातील. ओके, ठीक आहे, thank you. भेटूया परत पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत मी तुमची रजा घेतो. जय हिंद, जय भारत.